वा, मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. पनीर भुर्जी बनवणार आहोत. हे पनीर मी दुकानातून घेऊन आलेले आहे. पाव किलो पनीर आहे. आता ते स्मॅश करत आहे. पनीर भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पनीर स्मॅश करून ठेवलेलं आहे, मीठ आवडीप्रमाणे, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे धना पावडर, फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा चिरून ठेवलेला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर व तेल. आता आपण कढईत दोन चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापलं की आपण कढीपत्ता घालूया, कांदा घालूया. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आता आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण यात टोमॅटो घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. पनीर भुर्जी माझ्या मुलीला खूप आवडते, तिच्यासाठी मी ही भुर्जी नेहमी बनवत असते. टोमॅटो चांगला भाजून झाला की आपण यात आता एक चमचा हळद घालूया, दोन चमचे धना पावडर, एक चमचा लाल तिखट मसाला. व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित सर्व मिश्रण भाजून घ्यायचं आहे. छान लालसर होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत भाजायचं आहे. आता याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यात पनीर घालूया.
परतून घेऊया व्यवस्थित. मसाले व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालूया. परतून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण याला पाच मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. मस्त कलर आलेला आहे. आता आपण यावर ही चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. आणि आता आपली ही पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.